जाणवत होत जा, आणि निश्चितच ज्यावेळेस कॉन्क्रिटीकरण होईल आणि अजून अनेक सुविधा सगळ्यांच्या मागणीप्रमाणे भाऊ निश्चितच पूर्ण करतील आणि मी कडनं शेतकऱ्याची व्यापाऱ्यांचे सगळे त्यांच्या जे काही मागण्या आहेत त्या पूर्ण होतील अशीच मी कमलाभाव निजरने विनंती करतो माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद खातेर साहेब यानंतर आपल्या जगताप गटाचे कट्टर करंजीचे नेते दादासाहेब सरडे यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे पिंटू शेर यांना मी विनंती करतो की दादासाहेब सरडे यांचा सन्मान करावा यानंतर यानंतर आपल्या सर्वांचे लाडके नेते कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तसेच माझे आमदार सन्मान्य जयवंतराव जगताप साहेब कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आज कॉन्क्रेटीकरणाच्या भूमिपूजनाला उपस्थित असलेले तालुक्याचे अधिकारी जे आर साहेब श्री शिंदे साहेब या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मार्केट पेमेंटचे संचालक प्रतिष्ठित व्यापारी आमचे राजकीय सरकारी श्रेणी शेख खाते आमचे संतोषजी गोगळे मार्केट कमिटीचे वाईस चेअरमन पवन माजी उपनगराध्यक्ष समितीचे आणि खरेदी विक्री संघाचे सर्व संचालक वाईट चेअरमन व्यापारी संचालक विकी शेठ शेठ मयूर शेठ सर्व व्यापारी उशीर खूप झालाय सर्व मान्यवर आदिन व्यासपीठ व्यवस्थित बाजार समितीच कामकाज बाजार समितीच्या सगळ्या गोष्टी आता या ठिकाणी प्रास्ताविक ज्यांनी केलं त्यांनी बोलून जरी दाखवल्या असतील तर आपण या सर्व गोष्टीला मला वाटतं साक्षी आहात या बाजार समितीची स्थापना एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली अण्णासाहेब जगताप नामदेवराव जगताप यांनी केली भावांनी त्या काळात हा तालुका आवर्षण प्रवर्षणाखाली म्हणजे कायम दुष्काळाच्या छायेत असलेला हा तालुका होता पूर्वीच्या काळामध्ये करमळ्यामध्ये सुर्बन करायचं किंवा करमळ्यात मुलगी द्यायची म्हणलं तर कुणी धरवत नव्हतं म्हणून त्या काळामध्ये बऱ्याचशा सुईपंधितच व्हायची देवीच्या माळावरली

संस्था पाण्याच्या आणल्या त्याच्या आधी ही मार्केट कमिटी या ठिकाणी केली कारण माझ्या भाड्या भाबड्या शेतकऱ्यांची पिळवणूक होऊ नये बारा महिने कष्ट करून स्वतःच्या पोटाला चिमटा करणाऱ्या शेतकऱ्याचा मालाची एळसांड होऊ नये आणि तो आर्थिक कमकुवत होऊ नये म्हणून ह्या बाजार समितीची त्या काळामध्ये स्थापना केली मला वाटतं मी एकोणीसशे एकोणनव्वद साली ज्यावेळेस मार्केट कमिटीचा पहिल्यांदा सभापती झालो होत त्यावेळेस ह्या मार्केट कमिटीचं उत्पन्न मला वाटतं सतरा अठरा लाख रुपये असेल अवघा आज मला वाटतं आम्ही अडीच तीन साडेतीन कोटीच्या घरात गेलो आणि विकासाच्या बाबतीत मी मला वाटतं मी चेअरमन झाल्यापासून पन्नास कोटीच्या घरामध्ये येतात मार्केट कमिटी विकासाची कामं झाली मध्ये रस्ते असतील गोडाऊन असतील शॉपिंग कॉम्प्लेक्स असतील नवीन बिल्डिंग असतील भाजी मंदिर असेल आणि अनेक कामं असे आहेत आणि सातत्याने मार्केट कमिटीचं उत्पन्न वाढावं व्यापाऱ्यांना आणि व्यापाऱ्यांची संघटित असलेले आमचे शेतकरी हमाल यांनाही आणि तोला यांनाही मार्केट कमिटीने तेवढ्याच तोला मोलाने आणि तेवढ्याच आदराने आणि तेवढ्याच काळजीने जपलेले आज तीस वर्ष झालं मला वाटतं मी या मार्केट कमिटीचा चेअरमन आहे त्याच वाचिन नामदेवराव जास्त बावीस वर्ष होते दोन्हीची बेरीज मारली तर बावन्न वर्ष मला वाटतं काही लस वर्षी आणण्यासाठी आता दहा वर्ष वर्ष आणि आमच्याच पार्टीचे मला वाटतं चुटुंबिया उर्फा ते पाच वर्ष असत मध्ये आधी पाच दहा वर्षाचा काळावधी गेला तर मला वाटतं मार्केट कमिटीला जवळपास शंभर होता त्याच्यामध्ये पंच्याहत्तर टक्के टक्के आम्ही सेट मार्केट कमिटीचं के नेतृत्व केलं माझ्या असेल किंवा कैलास वाशी दमदरवा जगतापांच्या काळात असेल मार्केट कमिटीला गालबोट लागलं शेतकऱ्यांची खेळसांड होईल शेतकऱ्यावरती अन्याय होईल अशा पद्धतीचा कुठलाही कारभार मार्केट कमिटीने केला नाही आणि त्याच्यावरती बारकाईने नजर ठेवत असताना मला वाटतं त्या ठिकाणी व्यापाऱ्यांनी हमालांनी आणि तोलारांनी सुद्धा तेवढीच मोलाची साथ दिली आणि त्यांनी सुद्धा ह्या मार्केट कमिटीची प्रतिष्ठा सांभाळण्याचं काम केलं आज बार्शी मार्केट कमिटीमध्ये अनेक सुद्धा सौदेव होतात सायंकाळी मोडे जातात बरेचशी वांदी पडतात म्हणून काष्टी दौड पासून बारशी पासून या मार्केट कमिटीला माल येतो पूर्वी शेमलाची आवक भयंकर होती मी पहिल्यांदा चेअरमन जातो मला वाटतं वाटतो मार्केट येणार आठवड्यात नाही एक लाख कोटी यायची हे रोज पंचवीस तीस हजार कोटी शेंगे कारखानदारी वाढली लोक उसाकडील कमी आलं तरी सुद्धा ज्यांना उसाराशिवाय पर्याय नाहीये जे हंगामी भागा येते पावसाच्या जेव्हा ज्यांची शेती त्या लोकांना आजही मार्केट कमिटी न्याय देते आणि अशाच पद्धतीने न्याय देत असताना उद्योग करणाऱ्या सुसुक्षित शेतकरी बेरोजगारांना सुद्धा रोजगार उपलब्ध करून आमच्या बाजार समितीत दिलाय हमालांनाही काम दिलं तोलांना काम दिलं आणि व्यापाऱ्यांनाही तुम्हाला सांगतो दोन पैसे कमवण्याची आणि शेतकऱ्याला न्याय द्यायची संधी या मार्केट म्हणजे दिली अधिक वेळ मी जास्त घेणार नाही मला असं वाटतं की जास्त भराण्याचा जो राजकारणाचा कालखंड आहे मग तो बाजार समिती असेल विधानसभा असेल शैक्षणिक क्षेत्रातला असेल सहकार क्षेत्रातला असेल डीसीसी बँकेतला असेल कुठल्याही क्षेत्रामध्ये एका टाचणी इतकं सुद्धा गालबोट लागण्या इतकं काम कैलासवासी नामदेवांनी तर केलंच नाही आणि मी केलं नाही कैलासवासी नामदेवराव जगतात पहिले जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते जळजी देशामध्ये पहिल्यांदा जिल्हा परिषद तालुका पंचायत राज्याची निर्मिती झाली एकोणीसशे बासष्ट साली त्यावेळेस बहुमान त्यांना मिळाला डीसीसी बँकेचे ते चेअरमन होते एस टी महामंडळाचे बोर्ड मेंबर होते हायस्कूल कॉलेज अन्य अनेकांनी मंत्रिमंडळातही त्यांचं रोज होत बाळासाहेब देसाईचा त्यांचा आधी होता यशवंतराव चव्हाण साहेबांचा होता अनेकांचे त्यांचे स्नेह होते दहा हजार नऊशे पोरं त्यांनी कामाला लावले मी तर माझा हिशोब सांगत नाही ना मी किरकोळ पण तरी देखील मी ह्या तालुक्यामध्ये काम करत असताना थोडस तिखट बोलतो खरं बोलतो आणि तोंडावर बोलतो म्हणून गोट म्हणणाऱ्याची संख्या माझ्या बाबतीत जास्त आहे मी मान्य करतो तुमच्या तुमच्याऐवजी आणि ते जुनी लोक म्हणतात रामदास जिद्द शिवाय जात असा काही प्रकार माझ्या बाबतीत असा आमचं आमचा हसतोय कारण त्याचं नेहमी बोलणं असत किती ना पण असू द्या पण बोलच्या टजायचं आज मला एका गोष्टीच समाधान आहे की आम्ही चुकीचं केलंय चुकीचं वागलोय आणि त्याच्या मुळ हजारो लोकांचे अन्नामध्ये माती कालवलेली गेली त्यांच्या चुलीत पाणी ओतलं गेलं अनेक बेरोजगार झाले असा आमच्यावरती प्रेम नाहीये विधानसभेमध्ये सुद्धा काम करताना आम्ही आमच्या कामाचा कधी लेखा जोखा लोकांच्या पुढे मांडला नाही का मांडला नाही तर आम्हाला त्याच्यासाठीच तुम्ही निवडून दिले आम्ही काय तुमच्यावर उपकार करत नाही पण आजच्या राजकारणाचा ट्रेंडच बदललाय <coughs> मतदाराच्या जा, मतदाराचा जाणीव नेत्यांना नाहीये पण त्यांनी केलेल्या कामात आणि त्यात केलेल्या भ्रष्टाचारात मात्र तुम्हाला सांगतो मतदाराच्या डोक्यावरती वज ठेवलं जातं आणि त्याला सांगितलं जातं की आम्ही हे तुझ्यासाठी केलं अनेक शासनाच्या योजना असतील कशाच्या योजना असतील लाडकी बहीण असेल किंवा काय असेल आता स्पष्ट बोलणं चुकीच आहे थोडस थो। कारण हे अंगलट येतं कारण काही लोक दात खातात पण एक लक्षात घ्या कुठल्याही स्कीम शेतकऱ्यासाठी असो किंवा कुणासाठी असो ह्या सगळ्या स्कीम शासन किंवा शासन चालवणारे स्वतःच्या खिशात तुम्हाला आम्हाला देतात थोडक्यात देवाचाच अंगारा देवाला लावायचं आणि नवसाला पाव म्हणायचं अशा पद्धतीचं राजकारण चाललंय मला वाटतं थोडस विषयाची विसंगती होती आपला भूमिपूजनाचा कार्यक्रम आहे तिथून पुढं मार्केट कमिटीमध्ये शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना कुठेही अडचण येणार नाही असं दुन्ही अडवा म्हणजे पूर्ण खर्चाने शासनाचा निधी नाही खर्चाने मार्केट कमिटीची रस्त्याची गोडाऊनची आणि कामं आम्ही करणार आहोत जनावरांचा बाजारही बसवणार आहोत शेतकऱ्याच्या हितासाठी आणि हे काम करण्यासाठी तुमचा आशीर्वाद तुमचं सहकार्य तुमची प्रेरणा निश्चित माझ्या पाठीशी उभा राहील अशी अपेक्षा केली तर ती वाहगी आणि चुकीची उभारणार नाही म्हणून भविष्य काळामध्ये तुम्हाला योग्य यो गोष्टीच्या मार्ग जावा आणि आम्ही ज्या पद्धतीने इथं काम करतो तसंच चोख काम करणाऱ्याच्या पाठीशी उभा राहावा मी म्हणणार नाही आमच्या रावा पण चोख काम करणाऱ्याच्या पाठीशी उभा राहावा प्रतवारी चांगली करा इथं बरेचसे व्यापारी आहेत तुम्हाला वाटतं ग्रीडिंग करतात मालाचे ग्रीडिंग केल्यानंतर त्याच्यावर किंमत ठेवली उपस्थितांना तालुक्यामध्ये नेता निवडायची विकास सुविधा हा तुमच्या पशी आणण्याचं काम आता तुम्हालाच करायचंय एवढंच या निमित्ताने बोलतो आणि पश्चिम भागातल्या बिग अर्गाच कॉन्क्रिटीकरण मला वाटतं आपण एक महिन्यात त्यालाही प्रस्ताव पाठवून त्याचा प्रारंभ बारा मान्यता घेऊन शासनाचे पैसे नाही आपलेच पैसे पण मान्यता घेऊन आपण त्याही सुविधा निश्चित राहू असं या ठिकाणी आपल्याला आश्वासन करतो आणि मी माझ्या दोन शब्द या ठिकाणी त्याची रजा घेतो आणि पुढील कार्यक्रमात जाण्यास परवानगी मागतो जय हिंद यानंतर आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम आभार श्री शिर्के भाऊसाहेब यांनी मानावं असं मी त्यांना विनंती करतो करमाळा कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या अंतर्गत कॉन्क्रीटीकरणाच्या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी मार्केट कमिटीचे सर्व संचालक माननीय सभापती साहेब त्याचबरोबर सर्व व्यापारी असोसिएशन हमा दोलार व सर्व बंधू या ठिकाणी उपस्थित राहिले त्याचबरोबर आमचे साहेब निबंधक साहेब हे पण उपस्थित राहिले या सर्वांचं या ठिकाणी आभार मानून हा कार्यक्रम संपला जाहीर